तर 15 ऑगस्ट 2025 शुक्रवारी या दिवशी कृष्ण जन्माष्टमी आले आहे. तर आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कृष्ण जन्माष्टमीला कृष्णाची पूजा कशी करायची आणि जन्माष्टमी कशी साजरी करायची ते बघणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. नंतर बाळकृष्णाला तामनमध्ये किंवा एका डिशामध्ये ठेवायचं आहे आणि पाणीनी अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर दुधानी किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत पाणीने अभिषेक करून बाळकृष्णाला एक स्वच्छ कापडनी पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णाला कपडे घालायचे आहे आणि त्यांचा शृंगार करायचा आहे, त्यांचा शृंगार करायचा आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णाला पाळण्यावर बसवायचा आहे आणि धूप दीप लावून त्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि फूलसुद्धा व्हायचे आहे. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. बोला हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की.